धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. गो माता की जय. हर हर जय तू जय तू. मुर्दाबाद मुर्दाबाद, इद्रिस नाईकवाडी मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, सदा खोत मुर्दाबाद. हर हर महादेव. गो माता की जय. शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज.
आंदोलन करण्यात आलंय, काय मागण्या आहेत आपल्या?
नमस्कार. सांगली जिल्ह्यातले दोन विद्यमान आमदार आहेत, एक सदा खोत म्हणून आणि एक इद्रिस नाईकवाडी म्हणून. या दोन आमदारांनी गोरक्षकांच्या विरोधामध्ये एक असं आंदोलन छेडलं आहे. गोरक्षक जे प्रामाणिकपणे गोरक्षकाचं काम करत आहेत त्या गोरक्षकांवरती मोक्का लावावा अशा प्रकारचं त्यांचं विधान आहे. पण आणि जे प्रामाणिकपणे गोरक्षणाचं काम करतायत त्यांचा याच्यामुळे खच्चीकरण होईल, त्यांना मानसिक त्रास होईल, ते गोरक्षणाचं कार्य करू शकणार नाही जर अशा मुक्का लावायचं जर त्यांनी भाषा वापरली तर. तसे सदा खोतचं म्हणणं काय आहे, या ते स्वतः आरोपी आहेत. सदा खोत हे असे आरोपी आहेत की त्यांच्यावरती सांगली जिल्ह्यामध्ये कोणाची विटंबना असेल, तसेच कडकनाथ कोंबडीचा जो भ्रष्टाचार असेल त्याच्यामध्ये ते आढळलेले आहेत. तसेच जो इद्रिस नाईकवाडी आहे त्याने राष्ट्रगीताचा अवमान केला आहे, राष्ट्रगीत झालं नाही पाहिजे त्या विरोधात तो उभा होता. म्हणजे राष्ट्रगानाच्या विरोधात असे लोक आहेत त्यांच्यावरती आधी मोक्का लागला पाहिजे. माझं म्हणणं आहे की जे प्रामाणिक गोरक्षक आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवून जे गोरक्षणाचं काम करतात आणि अशा कसायांच्या विरोधामध्ये लढतात की ज्याच्यामध्ये त्यांच्या जीविताला 100% धोका असतो, त्यांच्या कसायांच्या हातामध्ये कोयते असतात, तलवारी असतात, वेळप्रसंगी त्यांना कट्ट्यांना सुद्धा सामोरं जावं लागतं. आणि अशा प्रकारच्या प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या गोरक्षकांना हे यांचं खच्चीकरण करतायत सदा खोत आणि हा इद्रिस नाईकवाडी. उलटे यांच्यावरती मोका लागला पाहिजे. आणि आमच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान युवा हिंदुस्थानच्या माध्यमातून जे आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत माननीय श्री नितीनदादा चौगुले यांनी कालच्या दिवशी सांगलीमध्ये एक मोठं आंदोलन घेतलं. आंदोलनामध्ये त्यांनी हा विषय छेडला की या दोघांवरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना त्यांच्या ह्याच्यातून कार्य काढून बडतर्फ केलं पाहिजे. स्वामी आहेत, मिलिंदजी एकबोटे आहेत, हे अतिशय प्रामाणिकपणे गोरक्षणाचं काम करतात व प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या गोरक्षकांच्या पाठीशी उभे राहतात. तसेच लातूरमध्ये एक अजय रेड्डी, सूर्यसिंग राजपूत यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये जीवघेणा हल्ला झाला. ते या सदा खोतला दिसत नाहीत का? या दुसऱ्या इद्रिसला दिसत नाही का? जे गाई एका ट्रकमध्ये दोन गाई न्यायची परमिशन असेल त्याचं कोंबून कोंबून गाई भरून नेल्या जातात आणि कुठलेही मेडिकल फिटनेस नाही, कुठल्याही प्रकारचं हे नसताना सुद्धा अशा गोरक्षकांवर त्यांचं लक्ष जात नाही का? अशा कसांकडे लक्ष जात नाही का? त्याच दिवशी तसेच मुस्लिमांचे जे सण असतील, त्यांचे जे व्यवहार असतील त्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात गोवंशाचा साठा मिळून येतो, आढळून येतो, हे त्यांना दिसत नाही का? ज्या भाकड गाई असतील, ज्या शेतकऱ्यांवरती ज्या आता त्यांना असं वाटतं की त्या बोज बनत आहेत, तर तुम्ही विद्यमान आमदार आहात, आम्ही तुमच्यासोबत येऊन शासनासोबत ही मागणी करू शकतो की तुम्ही त्या वरतून अनुदान मिळवून द्या त्या गायींना, त्या शेतकऱ्यांना, की जेणेकरून ते त्या गायी पाळू शकतील व ते कसायांना विकणार नाही म्हणून. धन्यवाद.
ठीक आहे, नाव सांगा आपलं.
आणि माझं नाव गजानन माळी, शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान, जळगाव जिल्हा प्रमुख.